गोंदियाच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी-चिचोली मार्गावरील पर्यायी रस्ता पुन्हा गेला वाहून. शहरी भागात वेगवेगळ्या योजना राबविल्या जातात, रस्ते चकाचक असतात, मात्र तीच परिस्थिती ग्रामीण भागात विरुद्ध दिसते. या ठिकाणी मूलभूत दळणवळणासाठी तसेच नागरिकांना ये जा करण्यासाठी सुरक्षित रस्ते सुद्धा मिळत नसल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलंय. गोंदियाच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी चिचोली या दोन्ही गावाला जोडणाऱ्या पुलाचं मागील तीन महिन्यांपासून बांधकाम सुरू आहे. यासाठी पुलाच्या बाजूला पर्यायी रस्ता तयार करण्यात आला होता. मात्र काल झालेल्या मुसळधार पावसाने हा पर्यायी रस्ता पुराच्या पाण्याने वाहून गेल्याने रस्ता बंद झालाय. याचा फटका शेतकऱ्यांसह शाळेचे विद्यार्थी व ये जा करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना बसलाय. तर दुसरीकडे सध्या खरीपाचा हंगाम सुरू असून धान पिकाच्या रोवणीचे कामे सुरू असल्याने शेतकरी देखील आपल्या शेतात तसेच शाळेतील विद्यार्थी शाळेत जाऊ शकलेले नाहीये. विशेष म्हणजे या वर्षी हा रस्ता दुसऱ्यांदा वाहून गेलाय. अशा दर्जाहीन रस्त्याचं काम संबंधित विभाग आणि त्याचे सक्षम अधिकारी जर अशा पद्धतीने रस्ते बनवत असतील तर त्यांना शिक्षा अथवा त्यांच्यावरही कायदेशीर कारवाई व्हायलाच हवी, असे संतप्त नागरिकांनी सांगितले. शहरी भागात वेगवेगळ्या योजना राबविल्या जातात, रस्ते चकाचक असतात, मात्र तीच परिस्थिती ग्रामीण भागात विरुद्ध दिसते. या ठिकाणी मूलभूत दळणवळणासाठी तसेच नागरिकांना ये जा करण्यासाठी सुरक्षित रस्ते सुद्धा मिळत नसल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलंय. गोंदियाच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी चिचोली या दोन्ही गावाला जोडणाऱ्या पुलाचं मागील तीन महिन्यांपासून बांधकाम सुरू आहे. यासाठी पुलाच्या बाजूला पर्यायी रस्ता तयार करण्यात आला होता. मात्र काल झालेल्या मुसळधार पावसाने हा पर्यायी रस्ता पुराच्या पाण्याने वाहून गेल्याने रस्ता बंद झालाय. याचा फटका शेतकऱ्यांसह शाळेचे विद्यार्थी व ये जा करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना बसलाय. तर दुसरीकडे सध्या खरीपाचा हंगाम सुरू असून धान पिकाच्या रोवणीचे कामे सुरू असल्याने शेतकरी देखील आपल्या शेतात तसेच शाळेतील विद्यार्थी शाळेत जाऊ शकलेले नाहीये.
पावसामुळे ह्या पुलाचे काम चालू आहे, तरी पण तो पुलाचा काम अधुरा असल्यामुळे त्याची चांगली मरम्मत करून द्यावी आणि सगळे आमचे कामं ह्या पाण्या पाण्यामुळे खोळंबलेले आहेत. आणि तो अ, पर्यायी रस्ता जो बनवलेला होता तो पण पूर्ण वाहून गेलेला आहे आणि शेतावर आम्ही जाऊ शकत नाही आणि शाळेचे विद्यार्थी पण ये जा करू शकत नाही.
ब्युरो रिपोर्ट, lok rajkaran, Gondia.